घाण्यावरचं शुद्ध तेल जे आहे ते आपल्या आरोग्यासाठी अतिशय चांगलं आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु त्याच्यामध्ये एक छोटासा प्रश्न आहे जो खूप महत्त्वाचा आहे, तो आपण नेहमी विसरतो की याची क्वांटिटी आपण किती कन्झ्युम करायला पाहिजे, भले ते घाण्यावरचं असू दे किंवा तुम्ही बाजारातून जे दुसरं तेल आणता ते असू दे. प्रश्न हा आहे की एका हेल्दी माणसाने महिन्याकाठी साधारणतः किती तेलाचा वापर केला पाहिजे. I C M R म्हणजेच Indian Council of Medical Research आणि NIN म्हणजे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ न्यूट्रिशन ह्या दोन्ही गव्हर्नमेंट संस्था सांगतात की एक हेल्दी माणूस असेल तर त्यांनी महिन्याकाठी साधारणतः सहाशे ते नऊशे ग्रॅमपर्यंत तेलाचं कन्झम्पशन करणं योग्य आहे. तेल म्हणजे त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे फॅट्स आले, फक्त तेल एकमेव ही गोष्ट नाही. तर एका हेल्दी माणसाने महिन्याकाठी मी म्हणेन की साधारणतः सहाशे एम एल ते साडेसातशे एम एल पर्यंत तेल खाल्लं पाहिजे. घरात जर दोन लोक असतील तर महिन्याकाठी एक लिटर ते दीड लिटरपर्यंत तेल वापरलं तर आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण की तेल घाण्यावरचं आहे, शुद्ध आहे म्हणून त्याचा अतिरेक करणं जेवणामध्ये हे अगदी योग्य आहे असं नाही, कारण तेलाचा अतिरेक हा वजन वाढवू शकतो, हृदयविकाराचा धोका वाढवू शकतो, त्याचबरोबर डायबिटीसचा धोका देखील वाढू शकतो. आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि नेहमी शुद्ध आणि चांगलं खा.